नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शेवगाव व पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपींविरुद्ध 3 गुन्हे दाखल करून 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. माशी सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थागुशा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, श्यामसुंदर जाधव, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर यांची पथके तयार करून अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करणे कामी रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे अनिल साहेबराव लबडे, वय 52 वर्षे, राहणार तोंडोळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, भाऊसाहेब आप्पासाहेब काकडे, राहणार तोंडोळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. तसेच यावेळी पाथर्डी गुन्हा नं 77/2026, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे 5,10,000 रुपये ब्रास वाळू, तसेच सचिन विठ्ठल बडे, वय 36 वर्षे, राहणार येळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. चार आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पथकाने शेवगाव व पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरीलप्रमाणे कारवाया करून एकूण 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून यापुढेही स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरकडून सतत अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू, झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण.
विसाव्याचे
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.